पेन्शन योजना राबवून ती पेन्शन जमा झालेल्या लाभार्थ्यांना बँकेचे पासबुक वितरण. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना,इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, विधवा, कॅन्सरग्रस्त रुग्ण, अपंग योजना अंतर्गत ज्या लाभार्थ्यांना पेन्शन मंजूर झाली आहे त्यांना आज सौ स्मिता तेलनाडे व सौ सारिका तेलनाडे यांच्या शुभ हस्ते बँक पासबुक वाटप करण्यात आले. सध्या शहर परिसरातील अनेक लाभार्थी पूरग्रस्त असल्याने सदर योजनेचे पैसे बँक खात्यात जमा झाल्यामुळे लाभार्थ्यांना मोठा आधार मिळाला आहे. यावेळी सौ स्मिता तेलनाडे यांनी शासनाच्या अनेक योजना आहेत, परंतु लाभार्थी या योजनेपासून वंचित आहे. तसेच एजंट लोकांकडून दोन हजार रुपये चार हजार पर्यंतची रक्कम घेऊन लोकांची फसवणूक केली जात आहे. परंतु संजय तेलनाडे जनसंपर्क कार्यालयात स्वखर्चाने पेन्शन योजना मंजूर करून दिली जाते. तसेच आपल्या परिसरातील ज्या काही अडचणी असतील त्या आम्ही दूर करण्याचा नक्की प्रयत्न करू असे बोलताना सांगितले. त्याचबरोबर परिसरातील जे लाभार्थी लाभापासून वंचित आहेत त्यांनी संजय तेलनाडे जनसंपर्क कार्यालयाशी संपर्क साधून या योजनेचा लाभ घ्यावा असे देखील यावेळी आवाहन केले. दरम्यान अनेक लाभार्थ्यांनी तेलनाडे कुटुंब इतक्या संकटात असून सुद्धा संघर्ष करून सर्वसामान्य लोकांची सेवा करत आहेत, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत आम्ही तेलनाडे कुटुंबासोबत आहे असे मत व्यक्त करताना अनेकांना अश्रू अनावर झाले. यावेळी संजय तेलनाडे फाउंडेशनचे कार्यकर्ते उपस्थित होते. Manchester Times करिता कॅमेरामन संतोष मोकाशीसह रोहन हेरलगे, इचलकरंजी.